कागल तालुक्यातील कागल ते मुरगुड जाणाऱ्या रोडवर आवटे पाटील मळ्याजवळ पिंपळगाव खुर्द येथे शुक्रवार दिनांक 26 रोजी सकाळी भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या सारिका उत्तम संकपाळ, वय 40, सध्या राहणार जवाहरनगर इचलकरंजी, मूळ राहणार कसबा वाळवे यांचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी उत्तम मारुती संकपाळ, वय 48, हे आपल्या पत्नीसह दुचाकीने क्रमांक MH 09 ES 1909 इचलकरंजीहून आपल्या मूळ गावी कसबा वाळवे येथे जात होते. सकाळी 9:30 ते 9:45च्या सुमारास पिंपळगाव खुर्द हद्दीत आले असता पाठीमागून येणाऱ्या भरधाव ट्रकनं TN 69 BD 9732 त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. ट्रक चालकाच्या निष्काळजीपणामुळे झालेल्या या धडकेत उत्तम संकपाळ हे जखमी झालेत, तर पाठीमागं बसलेल्या सारिका संकपाळ या ट्रकच्या चाकाखाली आल्यानं त्यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी कागल पोलिसांनी ट्रक चालक सबरीसन शक्तिवेल एस, राहणार तमिळनाडू याच्यावर भारतीय न्याय संहिता व मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे वाळवा परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. अधिक तपास कागल पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.